कबुतराच्या ढाबळीवरून पालिकेतील सातारा विकास आघाडी विरुद्ध नगर नगर विकास आघाडी विरुद्ध वाद निर्माण. सातारा विकास आघाडी आणि नगर विकास आघाडी यांच्यामध्ये आलेला वाद निवडणुकीच्या काळात काहीसा थ शमलेला होता. तो शनिवार पेठेतील राजमाता जिजाऊ उद्यान असलेल्या कबुतराच्या ढाबळीवरून उसळून आला आहे. शुक्रवारी सातारा विकास आघाडीच्या माजी नगरसेविका स्मिता घोडके, सुजाता राजे महाडिक, अली शेख यांनी मुख्याधिकाऱ्यांच्या केबिन बाहेर कबुतराची ढाबळ काढा या मागणीसाठी ठिय्या आंदोलन केले होते. तर नगर विकास आघाडीच्या माजी नगरसेविका अविनाश कदम, जयवंत भोसले, अमोल मोहिते कार्यकर्त्यांनी उपनगराधिकारी अरविंद दामले यांच्या केबिनमध्ये ठिय्या मारत त्यांच्या प्रश्नांची सरबत्ती कबुतरांची ढाबळ काढली तर शहरातील सर्व अतिक्रमण योग्य त्यावरून काढण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे.
काय प्रकरण दाभडीचं झालं?
श्रीमंत छत्रपती जिजाऊ उद्यानाच्या संदर्भामध्ये तक्रार अर्ज आला होता की कबुतराची पेटी काढावी म्हणून. तर ते कबुतराची पेटी अतिक्रमण असेल तर काढण्यास आमचं कुठलंही दुमत नाही. ते ब त्याची पर्यायी व्यवस्था करावी, कारण ते पक्षी असल्यामुळं, ते पाळलेले पक्षी असल्यामुळं ते तिथनं कुठंच जाऊ शकत नाही. त्यांची जर उद्या काय कमी जास्त झालं, जर ते पक्षी मेले तर आम्ही प्रशासनावर कारवाई करणार, प्रशासनावर आम्ही गुन्हा दाखल करणार. त्यांचा योग्य तो प्रशासनानं बंदोबस्त करावा, त्यांना पर्यायी जागा कुठेतरी द्यावी. पण अतिक्रमण काढण्यास आमचा विरोध नाही. अतिक्रमण काढत असताना तिथं असणारं सगळं अतिक्रमण काढावं. नुसतं ते कबुतराची पेटी काढली म्हणजे झालं असं नाही, तिथे इतर पण गोष्टीच्या अतिक्रमण निदर्शनास आणून देतो आम्ही, आणि त्या काढणं दिलेल्या आहेत, निदर्शनास आणून दिलेल्या आहेत, त्यासुद्धा त्यांनी काढायच्या आहेत. म्हणजे नुसती कबुतराची पेटी काढली म्हणजे झालं असं नाही, तर काढताना तिथलं सगळं अतिक्रमण काढायचं त्यांनी. आणि आमचा प्रशासनाला याच्यामध्ये विरोध नाही, फक्त पक्ष पक्ष्यांची कुठल्या हत्या होऊ नये. तिथे मोकळी राहिल्यानंतर तिथं मुंगसं कर मुंगसं खातील, माणसं मारतील त्यांना उघड्यावर दिसलं तर, त्यांची जर हत्या झाली तर आम्ही प्रशासनावर कारवाई करणार.
तसं तुम्ही नगरपालिकेमध्ये लेखी तसं पत्र दिलेलं आहे का तुम्ही?
हो हो, दिलेलं आहे पत्र, पत्र दिलेलं आहे. आणि असंही दिलेलं आहे की आमचा अतिक्रमणाला विरोध नाही, अतिक्रमण झाले ते काढा, पण सगळं अतिक्रमण काढा तिथं.
मी शहरामध्ये इतर ठिकाणी जे काय अतिक्रमण, गुरुवार परत असेल, इतर ठिकाणी जे काय अतिक्रमण फोफावले त्याच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
हां, तो ते त्यांनी प्रशासनाचं लक्ष नाही तिकडं, फक्त तेवढंच एक कबुतराचं दिसतंय त्यांना, सगळेच काढावं असं आमचं सगळ्यांचंच मत आहे ना. तिथं जी बिल्डिंग डेव्हलप केलेली आहे, ते गार्डन जे डेव्हलप केले, तिथं अजून बरंचसंच काम आहे. पण जी बिल्डिंग प्रशासनाच्या ताब्यात आहे त्यांच्या चाव्या प्रतिनिधींच्या घरी कशाला पाहिजेत, त्या चाव्या प्रतिनिधींच्या घरी आहेत.
असे कुठले कुठले उद्यान आहेत ते चाव्या त्यांच्या?
आणि तिथं तिथं हा आणि तिथं नेमलेला वॉचमन, तो वॉचमन त्या गार्डनची देखरेख करतो का त्या दुसऱ्याच्या घरी जाऊन पोळ्या भाजायला जातो, तो भांडे धुवायला घरी, चपात्या बांधायला घरी, दिवसभर तो वॉचमन तिथं नसतो आणि पगार आपला घेतो आणि काम त्यांचं करतो का?
त्याची पण माहिती घ्यायला पाहिजे ना प्रशासनानं.
अशी काही तुम्ही मागणी केली का हे चाव्यांबाबत?
कुठली नाही, आता आम्ही सांगतोय, करतोय की काय आणलंय, आम्ही निवेदन देतोय आता आम्ही.
मॅडम पोहे.
प्रभाग क्रमांक बारामध्ये शनिवार पेठ येथे राजमाता जिजाऊ क्रीडा संकुल कमीत कमी दीड कोटी रुपये खर्च करून ही आरक्षित जागा, क्रीडांगणाची आरक्षित जागा डेव्हलप केलेली आहे. तेथे चांगल्या पद्धतीनं डेव्हलप झाल्यामुळं तिथं मुलं, ज्येष्ठ नागरिक, महिला या फिरायला येतात. तिथं जिम आहे, लहान मुलांची खेळणी आहे. तर चांगल्या पद्धतीनं ते ग्राउंड डेव्हलप झालेलं आहे. ते डेव्हलप होत असताना तिथं एक चुकीच्या पद्धतीची कबुतराची ढाबळ आहे आणि ती तिथे कबुतरं उडवली जातात. मध्यंतरीच प्रगती पाटील यांनी कबुतरी ढाबळीच्या कबुतराच्या विष्ठेमुळे अनेक रोग होतात, श्वसनाचे रोग होतात असं निदर्शनास आल्यावर आपण सी ओ साहेबांना तोंडी लेखी अर्ज केले होते की इथून कबुतराची ढाबळ हलवा. आम्ही कबुतराच्या विरोधात किंवा प्राणीमित्रांच्या विरोधात नाही, केवळ कुठले आजार त्या लोकांना जे स्वच्छंदी फिरायला येणार आहेत त्यांना कुठले आजार होऊ नये आणि ते ग्राउंड ग्राउंडची नुकसान होऊ नये यासाठी आपण त्यांना अतिक्रमण हटवा आणि ते कबुतराची ढाबळ कुठेही लावा, आमचा कुठेही प्रॉब्लेम नाही, पण ग्राउंडवर नको हा हेतू घेऊन आम्ही अर्ज पण केलेला आहे. तीन एप्रिलला पण केला आहे, मागच्या वर्षी पण केलेला आहे आणि त्याचबरोबर आत्ता पाच दिवसापूर्वी शेवटी लेखी आम्ही परत दिलेला आहे की जर तुम्ही ती कबुतराची ढाबळ हलवली नाही तर आम्ही तुमच्या केबिनसमोर ठिय्या आंदोलन करणार हे आम्ही सांगितलं आहे. असं सांगून सुद्धा आत्तापर्यंत त्याच्यावर कुठलीही त्यांनी कारवाई केली नसल्यामुळं हे आंदोलनाचा पावित्र्य घेत घ्यावा लागलेला आहे. जोपर्यंत हे कबुतराची ढाबळ ते काढत नाही तोपर्यंत आम्ही इथून, मी स्वतः इथून हलणार नाही. त्याच्यावर सी ओ साहेबांनी काय निर्णय घ्यायचा त्यांचा आहे. आज सातारा शहरात नगरपालिकेची क्रीडांगणं नाही आहे, एक दोन तीन सोडली तर सगळी प्रायव्हेट क्रीडांगणं आहेत. तर चांगल्या जागेचं नुकसान होऊ नये हे सी ओ साहेबांच्या लक्षात यायला पाहिजे. आता प्रशासनाचा काळ आहे म्हणून आम्ही सी ओ साहेबांना वेळोवेळी रिक्वेस्ट करून अजून कारवाई झाली नाही, त्यामुळं हा पावित्र्यता घेतलेला आहे. आणि समस्त सातारा विकास आघाडी असेल, आमच्या स जवळचे सर्व नागरिक असतील ते आमच्या बरोबर आहेत. पण इथं ठिय्या आंदोलन मी हे ग्राउंड बसवल्यामुळं हे ठिय्या आंदोलन मी करत आहे. माझ्याबरोबरचे सहकारी नगरसेवक अल्लाउद्दीन शेख, इंटूबाई बागवान हे आम्ही इथं बसलेलो आहे. तसे लेखी अर्ज पण आलेले आहेत, केलेले आहेत.
अ, त्या बाबतीत तुम्हाला आता प्रशासनाचे कोण अधिकारी भेटले का तुम्ही आत्ता उपोषणाला बसल्यानंतर?
उपोषणाला बसल्यानंतर सीओंना आम्ही लेखी कळवलं होतं. ते आत्ता कुठं बाहेर गेले, त्यांनी कुठलीही अजून फोन आमच्याशी केलेला नाही. पण दामले साहेब तिथं येऊन आत्ता भेटले आणि प्रशांत निकम येऊन गेले. त्या दोघांची चर्चा काय चालली आहे मला माहीत नाही, अजून त्यांचं काही आमच्याशी बोलणं झालेलं नाही.